नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये मी सचिन शिंगाडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्यासोबत सध्या मेंढपाळांसाठी अ, झटणारे, मेंढपाळांच्या प्रश्नांवरती आंदोलन करणारे, मेंढपाळांचे मेंढपाळांच्या समस्या त्यांच्या वाड्यावरती जाऊन सोडवणारे अ, आपल्यासोबत आहेत ankush mudhe. आणि आज आपण विशेष चर्चा करणार आहे ती म्हणजे यंदाची मेंढपाळांच्या हक्कासाठीची मेंढपाळ हक्क परिषद जी मायणीमध्ये होणार आहे. अ, लवकरच ती हक्क परिषद होणार आहे आणि या संदर्भात आपण ankush mudhe, mendhapal armyचे कार्याध्यक्ष जे आहेत ankush mudhe यांच्याशी विशेष चर्चा करणार आहे. तुमचं खूप खूप स्वागत पहिल्यांदा.
नमस्कार.
अ, खरं तर मंडळी, हा व्हिडिओ मेंढपाळांसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. काय सांगाल, अ, या वर्षीचे मेंढपाळ हक्क परिषद तुम्ही आयोजित केले मायणीमध्ये, लवकरच होते, अ, काय आयोजन आहे?
मेंढपाळांच्या विविध प्रश्नावरती मेंढपाळांचा विविध प्रश्न घेऊन आपण मेंढपाळ हक्क परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आता जी जी मेंढपाळ परिषद आहे ती तिसरी मेंढपाळ परिषद आहे. या अगोदर दोन परिषदा झाल्या, त्यामध्ये आम्ही काय मेंढपाळांचे प्रश्न मांडले, त्याच्यावरती शासन दरबारी विचार विनिमय झाला, पण प्रत्यक्षात त्याचा अंमल झाला नाही. मग पहिली मेंढपाळ हक्क परिषद त्याच ठिकाणी विठोबा बिरोबा मंगल कार्यालय मायणीचं त्या ठिकाणी झाली. त्यावेळेस आम्ही वेगवेगळे प्रश्न मांडले आणि त्या प्रश्नाची शासन दरबारी दखल घेतली जात गेली, पण त्या प्रश्ना ते जे प्रश्न आहेत ते तसेच राहिले. ते जे आम्ही जे उपस्थित केलेले प्रश्न होते, जे मागण्या केल्या होत्या त्या तशाच राहिल्या. परत आम्ही दुसरी हक्क परिषद ती झाल्यानंतर नांदेडला घेतली. नायगाव तालुक्यातल्या कुंटूर गावामध्ये ती दुसरी मेंढपाळांची हक्क परिषद झाली. त्यामध्ये देखील आम्ही बरेचसे प्रश्न उपस्थित केले. मेंढपाळांना शाश्वत विकासाच्या धोरणामध्ये आले पाहिजेत, मेंढपाळांना वेगवेगळ्या योजना लागू झाल्या पाहिजेत. आज व्यवसायावर आधारित हे संघटन आहे. एका समाज पंच्याण्णव टक्के या व्यवसाय करतो एखादा समाज, तरी देखील शासन या प्रश्नावर दखल नाही, अदखलपात्र या लोकांना समजतं. तर त्या प्रश्नांच्या अनुषंगानं आम्ही या हक्क परिषदा घेतल्या. ही तिसरी हक्क परिषद आहे. आताच्या हक्क परिषदेमध्ये आम्ही विविध प्रश्न घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये मेंढपाळांना चराईचा जो गंभीर प्रश्न आहे, आता सध्या आपण बघतोय की पावसाळ्यामध्ये सर्व शेत जमिनी आहेत, त्या शेत जमिनी पेरल्या जातात आणि त्या दरम्यान त्या मेंढपाळांना चरायला क्षेत्र उपलब्ध नाही. मग त्या मेंढपाळांनी मेंढ्या हिंडवायच्या कुठं, हा ज्यावेळेस प्रश्न उपस्थित होतो आणि तो शासन दरबारी जातो पत्राच्या माध्यमातून, त्यावेळेस त्याला केराची टोपली दिली जाते. म्हणजे असे जे प्रश्न आहेत, चराईचा प्रश्न फार गंभीर आहे. उद्या जर चराई क्षेत्रच राहिलं नाही तर मेंढ्याचा व्यवसाय कसा चालणार, मेंढपाळांनी मेंढ्या हिंडवायच्या कुठं, हा एक गंभीर प्रश्न आहे. याचबरोबर शेळ्या मेंढ्यांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. तुम्ही जर बघितलं तर ठिकठिकाणी अमाप रोगराई कीटक आल्यामुळं तणनाशकाच्या फवारण्या आल्या आणि त्या फवारण्या आल्यामुळं मेंढ्यांचा जो अर्भक आहे, गर्भ आहे, तो जातोय. म्हणजे मेंढपाळाच्या मोहर हे एक दुसरं संकट आहे. म्हणजे तणनाशकावरती सरकारनं काहीतरी विचार केला पाहिजे किंवा ती जी अशी तणनाशक आहेत ज्यामुळं पशुधनाला धोका आहे त्या पशुधनाच्या त्या तणनाशकावर पण सरकारनं विचार केला पाहिजे. ह्या ज्या मागण्या आहेत म्हणजे चराईचा प्रश्न, तणनाशकावरची जी काही तणनाशक असे आहेत की जे पशुधनाला घातक आहेत त्याच्यावर देखील सरकारनं विचार केला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या ज्या मेंढ्या आहेत, कर्नाटकच्या ज्या मेंढ्या आहेत त्या आपल्या महाराष्ट्राच्या बाजारपेठेमध्ये विक्री होणारी मंडी आहे जात, दक्कनी मेंढी आपली मातृमेंढी म्हणून आपण जिला गणली जाते, माडग्याळ मेंढी, या मेंढ्यांचं मांस उच्च दर्जाचं आहे. तर ह्या मांसावरती सरकार काय प्रयत्न करणार आहे का नाही? बाहेरचा कांदा, पाकिस्तानचा कांदा महाराष्ट्राला चालतो, महाराष्ट्रामध्ये आयात केला जातो. मग महाराष्ट्रामधलं जे आपलं माडग्याळ मेंढीचं मटण असेल किंवा उस्मानाबादी शेळीचं मटण असेल किंवा दक्कनी मेंढीचं मटण असेल किंवा मंड्याळी हे मटण असेल, आउट ऑफ कंट्रीना द्यायला काय अडचण आहे आपल्याला? तर ही मांसाची निर्यात झाली पाहिजे. आपले जे मांस आहे त्याची निर्यात बाहेरच्या देशामध्ये झाली पाहिजे. ही एक आपण ह्या हक्क परिषदेमध्ये मांडणी म्हणजे मागणी मांडतोय. त्याचबरोबर आता सरकारनं म्हणजे जे आता आपले कृषी मंत्री आहेत, कृषी मंत्र्यांनी आत्ताच एक घोषणा केली की पशुला कृषीचा दर्जा. पशुला कृषीचा दर्जा म्हणजे नेमकं काय? बरं, तेच आता किती लोक त्यांच्या पशु शेड आहेत त्या शेडला त्याचा अवलंब करतील. आता सध्याचा हा गंभीर प्रश्न आहे की पशुला कृषीचा दर्जा दिला म्हणजे तुम्ही नेमकं काय दिलं? आज लाईट बिल माफ होणार, म्हणजे जसं कृषीचं लाईट बिल आहे तशाच पद्धतीचं त्यांना एक स्वतंत्र कनेक्शन मिळणार असं सांगितले. मग आता आम्ही स्वतःच्या घरासाठी घेतलेलं किंवा शेतीसाठी घेतलेलं कनेक्शन त्याचाच आम्ही पशुच्या ह्याच्यासाठी वापर करतो, त्याचा आम्हाला काही फायदा होणार नाही. आणि दुसरा विषय म्हणजे पशुला कृषीचा दर्जा त्यांनी दिला आणि सोलर मिळेल अशा काही घोषणा केल्या. यामधून मला एकच सांगायचं आहे की या सगळ्या घोषणा होतात पण त्याचा अंमलबजावणी होत नाही. प्रत्यक्षात अंमलबजावणीला कित्येक वर्ष जातात. आता सरकारनं ओबीसी मंत्रालय स्वतंत्र केलं, ओबीसी मंत्रालयाच्या माध्यमातून कित्येक उपकंपन्या केल्या, त्यातल्या लाभार्थ्यांची यादी सरकारनं जाहीर करावी की किती लाभार्थी या उपकंपन्यांच्या माध्यमातून त्या लोकांनी लाभ घेतला. प्रत्येक समाजासाठी एक उपकंपनी केली महामंडळाचा दर्जा देऊन. मग फक्त घोषणा होतात पण त्याची अंमलबजावणी होत नाही. यासाठी आम्ही गेल्या सात वर्षापासून mendhapal army संघटनेच्या माध्यमातून सरकारला प्रश्न विचारतोय, तुम्ही जर देतो देतो म्हणताय तर दिलेल्यांची यादी द्या आम्हाला. आता महामेष योजना कधी चालू झाली? दोन हजार चौदाला. दोन हजार चौदाच्या दरम्यानच्या काळामध्ये किती लोकांना त्याचा लाभ मिळाला? आटपाडी तालुक्यामध्ये दोन लाख साठ हजार शेळ्या आणि मेंढ्या आहेत असा सरकारचा पशुजनगणनेतला अहवाल आहे पाठीमागचा. तर छत्तीस लोकांनाच फक्त चराई अनुदान दिलं जातं. मग ते लोक कोण आहेत? छत्तीस लोक ज्यांना मिळतं ते, बाकीच्यांना काय मिळत नाही, असा या ठिकाणी प्रश्न आहे. म्हणजे तुम्ही ज्या योजना करता त्या काही ठराविक लोकांसाठी जर होणार असतील तर त्या पशुपालकाला किंवा त्या मेंढपाळाला न्याय कसा मिळणार किंवा त्या शेतकऱ्याला न्याय कसा मिळणार? मग आता ज्या कृषीचं तुम्ही कृषीचा दर्जा पशुला दिलाय, आता किती लोकांच्या किती लोक त्या त्या योजनेचा लाभार्थी बनतील हे पण सरकारनं सरकारनं विचारात घ्यायला पाहिजे. सरकारनं विमा संरक्षणची घोषणा कधी केल्या? हे जे सरकार आहे सत्तेवर आल्या आल्या विमा संरक्षणाची घोषणा त्यांनी केल्या, पण अद्याप मेंढपाळाला विमा संरक्षण आहे. तुम्ही कुठल्याही मेंढपाळाला विचारा त्या मेंढीचा विमा उतरवलाय का, तर त्याच्या मेंढीचा विमा नाही. आज माणदेशामध्ये जी प्रसिद्ध असणारी माडग्याळ मेंढी, त्या मेंढीची किंमत लाखात नाही. मग आता सरकार जर मेंढी मेली तर काहीच देऊ शकत नाही. त्या मेंढ मेंढपाळानं काय फास घ्यायचा का? काय घ्यायची अपेक्षा बघतंय? म्हणजे आपण सांगतो बीड जिल्ह्यात किंवा परभणी जिल्ह्यामध्ये शेतकरी आत्महत्या करतात, ते ह्याच त्रासाला कंटाळून करतात. असं जर एखाद्या मेंढी जर मरत असेल तर त्या मेंढपाळाला त्याचा मोबदला मिळत नसेल तर त्याला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्यायच नाही. तर माडग्याळ मेंढीसारख्या मेंढींना, दक्कनी मेंढीसारख्या मेंढीला काहीतरी सरकारनं प्रयत्न केला पाहिजे. आणि विमा संरक्षण हा महत्वाचा बेस आहे. विमा संरक्षण प्रत्येक मेंढीला मिळालं पाहिजे. मग ते मंड्या असू द्या, तुमची कुठली असू द्या, शेळीला मिळालं पाहिजे, मेंढीला मिळालं पाहिजे, इतर पशुधनाला मिळालं पाहिजे. ही एक मागणी आमच्या इथे हक्क परिषदेमध्ये आहे. आणि हा आमचा हक्क आहे. ही जी सरकार आहे ते संविधानावर चालते. मग संविधानाचा हे संविधानामध्ये प्रत्येकाचा विचार केलाय, तर पशुधनाला दुय्यम दर्जा का? आज सगळं अर्थकारण कशा जीवावर फिरतंय? पशुपालनाच्या जीवावर फिरते. पशुपालन हा आपला बेस आहे. तर या पशुपालनाला न्याय हक्क मिळाला पाहिजे या अनुषंगाने आपण लढतोय. आणि मेंढपाळ आर्मीचं ब्रीदच आहे की इथला मेंढपाळ हा समृद्ध झाला पाहिजे, तर शाश्वत विकासाच्या ह्याच्यामध्ये आला पाहिजे, तो प्रवाहात आला पाहिजे. ह्या अनुषंगाने आपण हे करतोय. आणि सरकार काय करायला लागलंय, प्रत्येक ठिकाणी गेलं तर रिझर्व्ह फॉरेस्ट रिझर्व्ह फॉरेस्ट ज्या काही अशा गायरान जमीन आहे त्या गायरान जमिनीत धनदांडग्यांच्या ठराव घेऊन धनदांडग्यांच्या ताब्यात देणं हे किती दिवस चालणार आहे? मग मेंढपाळांना देखील अशीच जमीन पाहिजे ना विशेष. तुम्ही प्रत्येकाला करताय, लांडग्यांना राखीव करताय, खोकडांना राखीव करताय, माकडांना राखीव, प्रत्येकाला तुमचं चाललंय. मग मेंढपाळांना कधी देणार आहे? त्यांचा हक्क आहे ना, ह्या का हक्क नाही ह्यांच्या धोरणामध्ये तसं नाही का? मग ह्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आलोय. त्याचबरोबर ए पी एम सी जी असते आपली कृषी उत्पन्न बाजार समिती, शेळ्या मेंढ्यांचा दर ठरवण्याचं ते केंद्र आहे. तर शेळ्या मेंढ्याचा दर ठरवण्याच्या केंद्रातच मेंढपाळाला, पशुपालकाला, शेतकऱ्याला मतदानाचा अधिकार नाही. मग शेळ्या मेंढ्याचा दर ठरवते कोण?
शेळ्या मेंढ्याचा दर हा पशुपालकांनी ठरवायला पाहिजे का व्यापाऱ्यांनी ठरवायला पाहिजे? आज शेळीला मेंढीला एम एस पी नाही, मॅक्झिमम सपोर्ट प्राइस जी द्यायला पाहिजे ती नाही. मग काय चाललंय? जर ह्या मेंढपाळांच्या हक्कावरती कोण विचार करत नसेल तर आम्हाला हक्क परिषदा घ्यायला पाहिजेत. ज्या जे लोक मेंढपाळाचे धनगरांचे हे घेऊन प्रश्न घेऊन जातात विधिमंडळात, ते लोक ह्या विचारावर चर्चाच करत नाहीत, या प्रश्नावरती बोलतच नाहीत, त्यांचा हा विचार राहतच नाही. पुढं पुढे गेल्यानंतर त्यांचा विचार बदलतो, धोरणं बदलतात, कृती कार्यक्रम बदलतो, पक्षाचा अजेंडा घेऊन ते काम करतात. म्हणजे ह्याच्यावरती भाष्य करण्यासाठी आम्ही हक्क परिषदा घेतोय. आज एफ आर ए म्हणून जो ऍक्ट आहे, फॉरेस्ट रिझर्व्ह ऍक्ट असं काहीतरी नाव आहे त्या ऍक्टचं, त्यानुसार पारंपरिक वननिवासी आहेत त्यांना जंगलामध्ये हक्क आहे, पण सामूहिक वन हक्काचे दावे हे भटके लोक कसे टाकणार? ह्यांच्याकडे काय कागदपत्र नाहीत. आता जर एखाद्या वन जमिनीवर हक्क दाखवायचा म्हटलं तर ते कशाच्या आधारावर दाखवणार आहेत? पण आमच्याकडं काय असे पुरावे आहेत, तुम्ही कुठल्याही डोंगरात गेला किंवा कुठल्याही वन जमिनीत गेला तर तुम्हाला म्हसोबाचं मंदिर आढळून येतं. ह्याच्यामध्ये जर एखाद्या ह्याच्यापाशी कुठलंच मंदिर नसेल तर तिथं एखादं जुन्या काळातलं एखादं इंगुळ लावलेला दगड आढळून येतो. म्हणजे ही पुरावेच आहेत ना, आम्ही त्या वनामध्ये मेंढ्या हिंडवत होतो, चारत होतो, हे जे पुरावेच आहेत ना. बरं, तिथं इंगुळ लावायला वन अधिकारी काय जाऊ शकत नाही, मग ते आमचे ठणकच आहेत ना जुनी. आमच्या तिथं कुणी तर तिथं वारला असेल किंवा कोणतं तिथं मयत झाला असेल किंवा तिथे एखादी मेंढी पुरली असेल म्हणून तिथे इंगुळ फसला असेल, काहीतरी कारण असेल ना त्याचं. मग सरकारनं ह्या आधारावरती त्या मेंढपाळाला तिथे मेंढ्या हिंडवायला ते क्षेत्र दिलं पाहिजे, ही एक आमची मागणी आहे. आणि आता तुम्ही कित्येक मंदिरं बघितली, बिरोबाची मंदिरं डोंगरात आहेत, ते डोंगरावरती बिरोबाला पूजणारा काही कृषी वन अधिकारी नव्हता किंवा कुठल्या डिपार्टमेंटचा अधिकारी नव्हता किंवा कुठला एखादा समाजाचा माणूस नव्हता. तो एकतर गोपालक असणार आहे किंवा मेषपालक असणार आहे. ह्या संस्कृतीतले लोक ते पूजन करायचे. पण बिरोबाचं मंदिर जिथं आहे, म्हसोबाचं मंदिर जिथं आहे, सतोबाचं मंदिर जिथं आहे, अशी जी मंदिर आहे ती त्या मंदिराचा सरकारनं सर्वे करावा आणि त्या मंदिरामध्ये कोण पूजणार आहे ते बघून त्या भागातल्या मेंढपाळांना तिथं हक्क द्यावा. आणि तुम्हाला रिझर्व्ह फॉरेस्ट जिथं करायचं आहे तिथं त्या मेंढपाळांना विचारात घेऊन तुम्ही करायला पाहिजे ना, की बाबा त्या भागामधल्या मेंढ्या कमी झालेत म्हणून ते रिझर्व्ह करा. आता तुम्ही मेंढपाळांना दाडलाच द्यायला लागलाय, म्हणजे कुठं नाही जात. आता आटपाडीचा भाग बघितला तर तिथं दुबई कुरण आहे, पूर्वापार पासून तिथं आम्ही मेंढ्या हिंडवतोय. तर तिथं मेंढ्या हिंडवत होतो, बऱ्याच दिवसापासून हिंडवत होतो. आमचे आबा आजी तिथं मेंढ्या हिंडवायचे. आणि अलीकडे सरकारनं धोरण केलं, वन्यजीव मंडळाची बैठक घेतली आणि बैठकीमध्ये ते ठरवूनच टाकलं डायरेक्ट ते रिझर्व्ह फॉरेस्ट, तिथं कुणालाच आतमध्ये मेंढ्या हिंडवता येणार नाहीत. म्हणजे आम्ही आम्हाला विचारात घ्यायला पाहिजे होतं, पण तसं सरकारनं केलं नाही. सरकारची धोरणं अलीकडे पूर्ण बदलायला लागलेली आहेत आणि ही सगळी धोरणं मेंढपाळाच्या, पशुपालकाच्या, शेतकऱ्याच्या मुळावर आहेत. त्यांना वाटतंय की आम्ही प्रयोगशाळेमध्ये मटण तयार करू. म्हणजे आता जर मटण आता आपण पंचेचाळीस दिवसाची कोंबडी तयार करतोय इंजेक्शन मारून, म्हणजे तशी काहीतरी आहे. किंवा आता काल परवा दिवशी दूध तयार करायचं आम्हाला समजलं की पावडर टाकून दूध तयार होते, तर तशा पद्धतीनं आम्ही प्रयोगशाळेत मटण तयार करून लोकांना देऊ, आम्हाला मेंढपाळाची गरज नाही असं सरकारनं सांगावं. आम्ही मेंढपाळांच्या हक्क परिषदा किंवा मेंढपाळांसाठी काम करायचं बंद करतो. जशी कशी रडत खडत जशी जगतील तशी जगतील. पण ह्या सरकारचं धोरणच आमच्या लक्षात येईना. मेंढपाळाच्या नावे हजार कोटी धरतात आणि प्रत्यक्षात लाभार्थी छत्तीस, दहा हजार कोटी धरतात, लाभार्थी दीडशे. तुम्ही लाडकी बहीण योजना जशी सरसकट केल्या सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींनाही, मग मेंढपाळांच्या बाबतीत तुमचं धोरण काय असं? छत्तीसच लोकांना लाभ ह्याचा. म्हणजे ला लाभार्थी निवडाचे निकष तुम्ही कशावर आधारित हे केलं? आता जे छत्तीस दिले ते कोण आहेत आणि बाकीचे कोण आहेत? म्हणजे तुम्ही सांगता मेंढ्या चराई अनुदान देताना तुम्ही काय त्या मेंढ्याचाच काय ट्रे ठेवणार ना, तर ठराविक लोकांनाच का? दोन लाख साठ हजार मेंढ्या, त्यातल्या तीन हजार मेंढ्यांना चराई अनुदान, बाकीच्या मेंढ्या सोडायच्या कुठून नेऊन? मी सरकारनं धोरणं कुठेतरी चुकीच्या पद्धतीने अवलंबली, त्या अनुषंगानं आम्हाला मेंढपाळांच्या हक्क परिषदा घ्याव्या लागतात. आज मटणाचा दर आठशे रुपये, आठशे रुपये सहाशे ऐंशी रुपये किलो जातोय. जर आमचं मटण बाहेरच्या देशात गेलं तर दर वाढेल ना. आमचं मटण चविष्ट आहे. आता दक्कनी मेंढी संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. श्री संत बाळूमामाच्या मेंढ्या सोडल्या तर दक्कनी मेंढ्या कुठं आहेत त्या? बाळूमामाच्या मेंढ्याच तुम्हाला काळ्या मेंढ्या दिसतील, बाकीच्या सगळ्या पांढऱ्या मेंढ्या आहेत त्या. महाराष्ट्रात गेला तुम्ही, पूर्ण महाराष्ट्रभर फिरला तर जी मातृमेंढी आहे आपली दक्कनी मेंढी, ती पूर्ण संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. त्या मेंढीपासून आपल्याला लोकर मिळायची. आता घोंगडी कमी व्हायची कारण हीच आहेत, लोकरच मिळत नाही. लोकर कुठून आणतात? बाहेर आणतात आणि त्याचं हे करतात. तर आमचं मूळ मागणी एक आहे की आता तुम्ही दक्कनी मेंढी संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे, मग तुमचा कृती कार्यक्रम कुठं आहे? तुमचा पशुपालकांना न्याय द्यायचं धोरणच नाही तुमच्या डोक्यातच नाही. सरकारच्या डोक्यात पशुपालकांच्या बाबतीत काहीच कृती कार्यक्रम नाही. आज आपले इथून मायग्रेट होणारे मेंढपाळ आहेत आपल्या माणदेशामध्ये, मायणीतून अं, कराड पाटण खोऱ्यात कोकणात जाणारे लोक आहेत. मग त्या लोकांसाठी सरकारनं काय केलं?
पिढ्यान पिढ्या मेंढ्याचा व्यवसाय आहे का फक्त येळकोट येळकोट जे मला म्हणायचं हे खंडोबाचे भक्त आहेत, बिरोबाला आले का भंडारला यायचा, गोंगडे खांद्या एकाने टाकून घ्यायचं आणि त्यांच्या प्रश्नाला बगल द्यायचे. इथून पुढे चालणार नाही. आम्ही हक्क परिषदा घेऊ आणि मेंढपाळांना जागृत करून जे आम्हाला हक्कापासून वंचित ठेवते त्यांना सत्तेपासून वंचित ठेवायला आम्हाला वेळ लागतोय का? ही जे आमच्या धोरणं आहेत ना ते आम्ही आता रिटू. प्रत्येकाला मिळतंय, मग मेंढपाळांना का नाही? आज कित्येक कारखानं जे आहेत ते ऊसाचं कारखाना, धनगरांनी ढोल वाजवल्याशिवाय कारखाना उभा राहत नाहीत अशी धारणा, म्हणजे त्यावेळेस म्हणजे ढोल वाजवायचा आणि मगच कारखाना उभा राहत होता. तर धनगराच्या ढोलाला तुम्ही जसं महत्व देताय ना तसं त्या मेंढीला पण द्या आणि तिचं जे सेंद्रिय खत लेंडी आहे तिला पण द्या. सेंद्रिय खत जे आहे लेंडी, आज तुम्ही प्रत्येक भागात फिरला तर त्या लेंडीला खूप महत्व आहे. कुठल्याही आता गायचा जर विषय घेतला आपण, गायचं जसं कुठलाही पार्ट वाया जात नाही त्याच पद्धतीने मेंढीचाही कुठला पार्ट वाया जात नाही. मेंढी सगळं म्हणजे आपल्या वडीलोपार्जित म्हण होती, तुम्हाला आठवत असेल की जोपर्यंत दित्या तोपर्यंत चिटून खायचं, मेल्यानंतर कुटून खायचं. म्हणजे जोपर्यंत दित्या तोपर्यंत चिटून खायचं, मेल्यानंतर कुटून खायचं, ह्या धोरणानं मेंढपाळ हे करत होता. पण अलीकडे आता मेंढपाळ समाजात शाकार स्वीकारणारे लोक आली, त्यामुळे आता त्यांच्यात बदल होत गेला, त्यामुळे आता ते बदलत गेले. पण पारंपरिक व्यवसाय हा जपला पाहिजे, हा आपल्या वडिलांनी जपला, आजोबांनी जपला, आपणही तो जपला पाहिजे. या अनुषंगाने आमच्या हक्क परिषद आहे. हक्क परिषदेच्या माध्यमातून आम्ही एवढं सांगतोय की मेंढपाळांनो जागृत व्हा, येणारा काळ फार वाईट आहे. ही मानसिकता या लोकांची म्हणजे खूप भयानक आहे. यांच्या डोक्यात एकच आहे की सत्तेतनं पैसा आणि पैशातनं सत्ता, ही यांचं धोरण आहे. मेंढपाळांकडे शेतकऱ्यांकडे बघण्याचा यांचा दृष्टिकोन नाही. आज शेतकरी आत्महत्या करतो तशी आता आत्महत्या करायची मेंढपाळांवर वेळ येईल. आता शेतीला कर्ज तर मिळत होतं, कर्ज काढून ते कसं तरी इकडं तिकडं होत होतं, हे मेंढीवर कर्ज पण मिळत नाही. आणि किसान क्रेडिट कार्डला रिझर्व्ह बँक सांगत्या कुठलाही मेंढपाळ गेला तर त्याला माघारी पाठवायचं नाही, किसान कार्ड किसान क्रेडिट कार्डवर त्याला कर्ज मिळालंच पाहिजे, रिझर्व्ह बँकेचं स्टेटमेंट आहे. मग बँका का देत नाहीत कर्ज? नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन म्हणून एक योजना आहे, केंद्र सरकारची आहे. त्या नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन मध्ये जिल्हा बँक अग्रणी बँक म्हणून त्यामध्ये घेतली आता अलीकडं. तर जिल्हा बँकेच्या संचालकाकडे दहा एलपाड मेंढपाळ मारतो, एक एकही दहातलं एक प्रकरण मंजूर होते, ती पण त्याचा सिबिल स्कोअर बाकीच्या भानगडी. मग आता तुम्ही कृषीचा दर्जा पशुला देऊन काय हलकं करणार आहे आमचं? आम्हाला काहीतरी शाश्वत सांगा ना, ह्या बँका तुम्हाला लोन देतील, ह्याच्यावर तुम्ही व्यवसाय वाढवा. आज ही बेरोजगारीचं प्रमाण जर थांबवायचं असेल तर मेंढपाळांच्या मुलांना नॅशनल लाईव्हस्टॉक मिशनचा महाराष्ट्रामध्ये प्रभावीपणे कृती कार्यक्रम राबवून अंमल झाला पाहिजे, हे आमचं धोरण आहे. mendhapal army जेव्हापासून स्थापन झाली तेव्हापासून आम्ही वेगवेगळे प्रश्न घेऊन भांडतोय, सरकारच्या दरबारी मांडतोय. त्याच्यावरती फक्त प्रश्न उपस्थित होतात, चर्चा होतात, पण अंमल होत नाही. दहा हजार कोटी, एक हजार कोटी, परत वेगवेगळ्या घोषणा होतात, पण प्रत्यक्षात त्या मेंढपाळाला त्याचा लाभ खूप तोकडा मिळतोय. लक्षांक फार कमी आहे. शेळी मेंढी महामंडळाची तुम्ही अवस्था बघताय. तुम्ही एकदा तुमच्या न्यूजच्या माध्यमातून एकदा शेळी मेंढी महामंडळाच्या प्रक्षेत्रांना भेटी द्या. तिथं ती लोकर उत्पादकता एक कक्ष आहे, लोकरीचं वेगवेगळं प्रॉडक्ट्स बनवायचं आहे. जावा तिथं भेटी द्या, ती लोकर कुठून आणते ते विचारा. प्रत्यक्ष मेंढपाळांकडे लोकर खरेदी करता का तुम्ही ते विचारा. मेंढ्यांची संख्या किती आहे ते विचारा. तिथल्या कर्मचाऱ्यांना पगार आहे का ते विचारा. तर फार अशी दयनीय अवस्था ह्या महामंडळाची झालेली आहे. dhanagar समाजासाठी महामंडळ नाही, पशुसंवर्धन महामंडळ आहे ते सगळ्या समाजासाठी आहे. हे आता जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ आहे गोखलेनगर पुण्याला, त्या महामंडळ dhanagar समाजासाठी नाही तर ते सगळ्या समाजासाठी आहे. त्या महामंडळाची पूर्ण पूर्ण अशी दशा केली आहे, दुर्दशा केली आहे सरकारनं. त्या महामंडळामध्ये एकही योजना नाही सध्या कार्यान्वित, कुठल्या लशी उपलब्ध नाही तिथं. पहिल्या लशी तर मिळायच्या, आता लशी पण नाहीत, काहीच नाहीत. फार दयनीय अशी अवस्था त्या महामंडळाची आहे. तर सरकार पण त्याच्याकडे पूर्ण गाफील आहे, सरकार काय बघत नाही तिकडे. आणि आपले जे प्रतिनिधी आहेत विधिमंडळात जातात ते देखील याकडे दुर्लक्ष करतात. त्या इमारती फार जुन्या आहेत. ज्यावेळेस स्थापना झाली महामंडळाची तेव्हाच्या काही काही इमारती आज आहेत, निर्लेखन झालेलं नाही त्यांनी, इमारती नवीन झालेल्या नाहीत. मग काय, मग मेंढपाळांना त्या महामंडळाचा काय फायदा आहे? महामंडळ बंद करा ना, एखादा आयोग स्थापन करा. आज सरकारनं गोसेवा आयोग केला, तसा एखादा केंद्राचा केंद्र पुरस्कृत एखादा होऊ द्या ना आयोग मेंढीवर. पण मेंढीतनं असं काही अर्थकारण फिरत नाही का? मग मेंढीतनं अर्थकारण फिरत नाही तर मग काय, तुम्ही जर प्रोत्साहन देणार नसाल तर मग काय व्यवसायाला काय ह्या अर्थच राहणार नाही. मेंढपाळ व्यवसाय मोडकळीस येण्याच्या मार्गावर आहे. आमच्या गावात पूर्वी शंभर मेंढ्या शंभर मेंढपाळ होते मेंढ्या पाळणारे, आज किती आहेत याचा अंदाज काढायला पाहिजे सरकारनं. महामंडळाकडून नोंदी ठेवायला पाहिजेत किती कुठल्या गावात किती मेंढपाळ आहेत, पण ते मेंढ्यांचं प्रमाण कमी व्हायचे काय कारण आहे ते त्याच्यावरती संशोधन व्हायला पाहिजे. स्थलांतरित होणाऱ्या मेंढपाळांची काय कारण आहे त्याच्यावर संशोधन व्हायला पाहिजे. मेंढपाळ आता मेंढपाळ व्यवसाय का सोडायला लागलाय ह्याच्यावर संशोधन व्हायला पाहिजे. कुठले असे तणनाशक आहेत जे मेंढपाळांना घातक आहेत त्याच्यावर पण काहीतरी व्हायला पाहिजे. अशी किती जंगल आहेत की ते जंगलामध्ये मेंढ्या हिंडल्यामुळं तिथल्या वनस्पती नष्ट झाल्या, त्याच्यावर पण संशोधन व्हायला पाहिजे. कुठेही असं काही झालेलं नाही, वनस्पती कुठं नष्ट होण्याच्या मार्गावर कुठं नाहीत. मेंढ्यांच्या ज्या लेंड्या आहेत त्याच्यामध्ये काही दुर्मिळ बिया मेंढ्यांनी जे खाल्लेलं आहे त्यातनं वनस्पतीची लागवड होत असते. मिरगाला ज्या आपण म्हणतो मिरुग लागल्यानंतर नवं तण फुटतं आणि ते तण खाल्ल्यानंतर ज्या मेंढ्या मुलका मुलकाने हिंडतात त्या लेंडीतनं जे बियाणे बाहेर पडतात त्यातनं हे सगळं तण उगवलेलं असते. कुठला वन अधिकारी तण इसकडतो जाऊन जंगलामध्ये? सांगा हो, असा एखादा वन अधिकारी होऊन गेला की बाबा त्यानं सगळं गवत जंगलामध्ये सगळ्या पसरवलं, हे मेंढ्यांच्या माध्यमातनं परत अन्य वन्य पशूंच्या माध्यमातून गेलेलं आहे. त्यामुळे एकाला एक न्याय एकाला एक न्याय ही धोरणं सरकारची फार चुकीची आहेत आणि त्या अनुषंगानं आम्ही हक्क परिषद घेतल्या. आता आपण हक्क परिषदेमध्ये अनेक प्रश्न घेऊन लढणार आहे आणि आता इथून पुढे आपला अजेंडाच आहे, मेंढीला जोपर्यंत विमा संरक्षण मिळत नाही, मेंढपाळाला जोपर्यंत विमा संरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसत नाही आणि असे अनेक मुद्दे घेऊन आम्ही लढणार आहे. ह्या निर्यातीला कोण विरोध करतोय तेच बघणार आहे आम्ही. बाहेरच्या देशामध्ये आमचं माडग्याळ मेंढीचं, दक्कनी मेंढीचं मांस जात नाही तोपर्यंत आम्ही शांत बसत नाही. बापू बिरू वाटेगावकर एक खमक्या माणूस ह्या भागात होऊन गेला, त्या माणसानं मेंढपाळांच्या बाजूचा लढा दिला. शहर बबन थोरात होते, त्यांनी मेंढपाळांच्या बाजूचा लढा दिला. पण मेंढपाळांना शाश्वत धोरणापर्यंत कोण घेऊन गेलं नाही. नंतरच्या काळामध्ये त्यांचं प्रश्न तिथंच राहिलं. त्या लोकांनी त्या त्या काळामध्ये खूप ताकदीनं लढली ती लोक, त्यांचा प्रश्न होतं त्या पद्धतीने ते लढत होते. त्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रश्नावर चर्चा झाली, शासन दरबारी दखल घेतली गेली, पण पुढे ती चालवणारा कोण नसल्यामुळे अडथळा निर्माण झालं. पण मी आणि माझी mendhapal army संघटना इथून पुढं ताकदीनं ह्या विषयात लक्ष घालणार आहे आणि शंभर टक्के आम्ही मेंढपाळांना शाश्वत विकासाच्या धोरणा धोरणांची अंमलबजावणी सरकारला करण्यास भाग पाडणार आहे. महाराष्ट्रभर आम्ही पिंजून काढू आणि हक्क परिषदा महाराष्ट्रभर घेऊ, हेच या ठिकाणी सांगतो.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.